हेडलाईन्स नंतर Global Report मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रशिया युक्रेन युद्धानं विध्वंसाबरोबरच चिमुरड्यांकडून त्यांचं बालपण सुद्धा हिरावून घेतलंय. खेळण्याच्या वयामध्ये त्यांना युद्धाने झालेला संहार पाहावा लागतोय. आजूबाजूच्या या वातावरणामध्ये ही मुलं कोमेजण्याची भीती आहे. त्यामुळेच या मुलांच्या मानसिक आरोग्यासाठी युनिसेफनं विशेष मोहीम सुरू केली आहे.
У мене друзі.
मला इथे यायला आवडतं, पण आई रोज येऊ देत नाही, कारण बॉम्ब पडण्याची भीती असते. हवाई अलर्ट येतात तेव्हा मला खूप आठवण येते. इथं यावंसं वाटत राहतं.
सहावीतील असिलिसा सकून बोलत असताना तिच्या डोळ्यात शिक्षणाविषयीची आवड आणि धूसर भविष्य याचं चित्र स्पष्टपणे झळकतं. असिलिसा ही एकटीच नाहीये, तर तिच्यासारखे अनेक युद्धामुळे शिक्षणाला मुकलेत. रशिया युक्रेन युद्धानं जितकी जीवित आणि वित्तहानी केली आहे, तितकीच किंबहुना जास्त दाहक झळ या चिमुरड्यांच्या बालमनाला बसली आहे. युद्ध सुरू झाल्यापासून युक्रेनमध्ये सव्वीस हजारहून अधिक शाळांचं नुकसान झालंय आणि चारशेहून अधिक शाळा नष्ट झाल्यात. पन्नास लाख मुलांची शाळा बंद झाली आहे, कारण त्या जागेवर आता फक्त खंडर उरलंय. या मुलांसाठी युनिसेफनं युक्रेनमधील शिक्षकांच्या सोबतीनं त्यांचं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. यात शिक्षक, मुख्याध्यापक आणि मानसशास्त्रज्ञांसह साठ हजारहून अधिक जण सहभागी आहेत. इथे वेगवेगळ्या वयोगटातील मुलं मुली येतात, शिकतात, खेळतात, हसतात आणि बागडतात.
Мріяв навчатися, тому
मी आयुष्यभर शिक्षणाचं स्वप्न पाहिलं. घरात काहीही न करता बसून थकलो होतो. मी इंटरनेटचाही वापर केला, थोडा रिसर्च केला, विषय पाहिले, ते स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण किती वेळ स्वतःच अभ्यास करणार? खूप कठीण आहे ते.
अकरावीतल्या इव्हान वासिलीव याला तर या बाल्टा लिसियम सेंटरनं मोठा आशेचा किरण मिळालाय. तर दहावीतल्या इरिना व्राडीला शाळेच्या जागेत पुन्हा अभ्यास सुरू झाल्यामुळे किती आनंद झालाय हे तुम्हीच ऐका.
उन्हाळ्याच्या सुरुवातीला माझ्या वर्ग शिक्षकांनी आम्हाला हे केंद्र सुरू झाल्याची माहिती दिली. जेव्हा मी इथे आलो तेव्हा इथे झालेले बदल पाहून विश्वासच बसला नाही.
या भागात युद्धाच्या झळा न लागलेलं एकही मूल नाही. एकसष्ट टक्के पालकांना तर मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची चिंता जास्त सतावतीये. एन्झायटी, निराशा, झोप न येणं, थकवा, चिडचिड अशा अनेक मानसिक समस्या मायग्रेशन आणि हिंसाचारामुळे या मुलांना होतात. या समस्या वेळीच संपवल्या नाहीत तर मुलं आपला आत्मविश्वास गमावून बसतील, मग त्यांचं भविष्य काय?
Батьки яких є військовослужбовцями.
माझ्या वर्गात अशी मुलं आहेत ज्यांचे पालक सैन्यात आहेत.
Хтось очікує на дзвінка батька, хтось очікує на дзвінка матері, а хтось очікує на дзвінка обох батьків і проживають зараз з бабусем і з дідусем.
काही मुलं त्यांच्या पालकांच्या फोनची वाट पाहतायत. ही मुलं सध्या त्यांच्या आजी आजोबांबरोबर राहतात. शिक्षकांनी त्या मुलांवर खूप लक्ष द्यायची आणि मदतीची पण गरज आहे, कारण मुलांच्या नजरेत आम्ही त्यांचा आधार आहोत.
І такі дітки потребують надзвичайно великої уваги, підтримки та допомоги від вчителя.
त्यांना मानसिक मदत पुरवायला सक्षम असणं अत्यंत आवश्यक आहे.
Адже
शिक्षणाच्या पलीकडे मुलांच्या सामाजिक विकासात शाळा आणि खेळ देखील महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळेच त्यांना अभ्यासाबरोबर खेळण्याचीही सुविधा दिली जाते. मोकळ्या मैदानात ही मुलं बागडतात आणि दुःख विसरतात.
Designing this project, we went to schools, we talked to parents, teachers, local authorities, and it was very clear that for them the primary objective is safety.
शिकण्यासाठी मुलांना आरामदायक वाटणं आवश्यक आहे. जर ते तणावग्रस्त असतील तर ते भावनिकदृष्ट्याही संतुलित राहणार नाहीत. त्यांना आत्मविश्वास देणारी मोठी व्यक्ती नसेल तर ते शिकू शकत नाहीत.
This is a petrol machine for safety.
त्यामुळे आम्ही अशी सुरक्षित जागा निर्माण केली आहे.
But then when we continued talking, it was clear something else This is mental.
आम्ही या मुलांची मानसिक क्षमता वाढवण्यासाठी इथल्या शिक्षकांना प्रोत्साहित करतो.
युक्रेनमधील युनिसेफचे प्रतिनिधी मुनीर मम्मदजादे सांगतात, फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून युनिसेफने मुलांच्या कल्याणासाठी पुढाकार घेतलाय. खरं तर प्रत्येक युद्ध हे लहान मुलांच्या विरोधामधलं युद्ध असतं. त्यामुळे या उमलणाऱ्या कळ्यांना कोमेजण्यापासून वाचवण्यासाठी हा मदतीचा हात महत्त्वाचा आहे. Bureau report, N D T V Marathi.